आधार लिंक बेळगाव जिल्ह्यामध्ये कागवाड तालुका तिसरा मंगसुळी तलाठी कार्यालयास तहसीलदारांची भेट. मंगसुळी येथे तलाठी कार्यालयाला तहसीलदार राजेश बुर्ली यांनी भेट देऊन शेतीच्या सातबारा उतार्याला आधार लिंक करण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन केलं. मंगसुळी येथील एकूण 13,037 सातबारा उतारे असून आतापर्यंत एकूण 4211 इतके आधार लिंक झाले आहेत. फक्त 32% आधार लिंक झाला असून शेतकऱ्यांनी 31 जुलैच्या आत आधार लिंक करावं, अन्यथा कोणतीही शासकीय सवलत मिळणार नाही असं सांगण्यात आलं.
यावेळी बोलताना तहसीलदार बुर्ली म्हणाले की, विजापूर व बेंगलोर येथे परस्पर जमिनीचा व्यवहार खरेदी विक्री होत असून शेतकऱ्यांना माहिती न होता त्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. आधार लिंक झाल्यास आपल्याला लगेच OTP येईल, यासाठी शेतकऱ्यांनी जागृत होऊन लवकर आधार लिंक करावं, अन्यथा कोणताही शासकीय फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. यावेळी तलाठी पगार कांबळे, रवींद्र पुजारी, संजय तळवळकर, गोविंद इनामदार, रमेश माळी, रामचंद्र माळी, सुधीर पाटील, नाईक वाघमोडे, किरण पवार, गोपाळ पाटील, आमिर शेख सह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इसरार अथणीकर, मंगसुळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.